Kavya, Kavya, अगं काय झालं? तू रडतीयस का? असं काही झालंय का तिथे की तू आत्ता घरात कुणाला काही सांगू शकत नाहीस? तिथे कुणाचं भांडण झालं का? पार्थ जीवाचं, नंदिनी जीवाचं किंवा तुझं आणि जीवाचं?
Look, charge, speed.
खरं तर माझी पण तीच उत्सुकता आहे, कारण मी तेव्हा त्यांच्याबरोबर फार्म हाऊसला नव्हते, कारण मी तिथे गेलेली नाही आहे. कारण रम्याचा असा ॲटिट्यूड आहे की आपण जाऊन तिथे वगैरे काय बर्थडे सेलिब्रेट करत नाही आहोत. मला आत्ता तेच जाणून घ्यायचं आहे की नक्की जीवाला भाजलं कसं, आणि त्यासाठीच आत्ताच्या सीनमध्ये मी जरा माहिती काढून घ्यायचा प्रयत्न करत होते. जशी तुम्हाला उत्सुकता आहे तशी मलासुद्धा आहे. जेव्हा मला कळेल ना तेव्हा लगेच तुम्हाला मी सांगणार की मला काय कळलं आहे. खरं तर तुम्हालाच आधी कळलं आहे, कारण तुम्ही बघितलं आहे, मला नाही माहिती, कारण रम्याने बघितलंच नाही आहे काय झालं आहे ते. तर आता ते जेव्हा मला कळेल तेव्हा मी काय करणार आहे हा खरं तर एक महत्त्वाचा मुद्दा असू शकतो.
काव्या, जेवण करून घेतलं का?
नक्कीच मिळेल, कारण रम्याला हे आवडणारच नाही आहे. रम्याच्या मते म्हणजे काय मनपसंतीने झालेलं नाही आहे लग्न, थोडे दिवसाचं नाटक आहे, होऊन जाईल. आणि ज्या पद्धतीने माझे आणि काव्याचे सीन्स झालेत यापूर्वी, तर मला हे अगदी खात्रीने माहिती आहे रम्याला की काव्याला काय पार्थ आवडत नाही, थोड्या दिवसांचा प्रश्न आहे आणि मी थोड्या दिवसात त्यांच्यामध्ये भांडणं वगैरे लावेन आणि पाठवून देतील आणि मग मी आणि पार्थ लग्न करणार आहे.
त्यामुळं मग आता जे आपण जो डायलॉग घेतला ना त्या त्या गेममुळे झालंय सगळं, म्हणजे ते तुम्ही म्हणाला फ्रस्ट्रेशन ते काढ, ते फ्रस्ट्रेशन करून मला परत हे परत थोडं खाली यायला लागेल का, जिथे मी हे जे पुटपुटती आहे म्हणजे थोडक्यात
हम्म, कुठलं ते जीवा डेअरिंग, तो वहां पे तो मेरे को लगता है उसके पहले फ्लैश जाएगा ना, फ्लैश जाने के बाद तू वो थॉट पे सेम सिचुएशन सामने लेके आना उधर.
जीवा डेअरिंग, हा ते डेअरमुळे झालंय सगळं. का खेळले मी तो गेम? का सांगितलं मी तो गेम खेळायला? का केलंस का असं काव्या? का का का?
श- श- शांत हो, शांत हो काव्या. ग ट्रुथ अँड डेअर खेळलात का? मग पुढे काय झालं का गेममध्ये? नाही म्हणजे कुणी कुणाला ट्रुथ विचारलं किंवा एखादं डेअर दिलं का? काही विचित्र डेअर वगैरे दिलं होतं का कुणी?
तुम्ही बघत राहा आणि छान सिरियल चालली आहे छान. आणि मला असं वाटतं की विषय जे आहेत ना आमचे ते खूप असे रिअलिस्टिक आहेत की खरोखर खऱ्या आयुष्यात जेव्हा अशी लग्न होतात तेव्हा त्यांच्यामध्ये काय मनस्थिती असेल, परिस्थितीनुसार काय भावना त्यांच्या वर खाली होत असतील आणि सो त्या मांडण्याचा प्रयत्न केला आहे. रिअलिस्टिक आहे, नक्की बघत राहा.